महापालिकेचाच अख्खा ट्रक गेला खड्ड्यात, सुदैवाने जीवितहानी नाही. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, रिपब्लिकन आवाज न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे पिंपरी चिंचवड प्रतिनिधी आर्या डोंगरे यांच्याकडून. पुण्यामध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. यात पुणे महापालिकेचाच ट्रक संपूर्ण खड्ड्यात अडकला आहे. ही घटना समाधान चौकात घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शहराच्या मध्यवर्ती भागातील सिटी पोस्ट कार्यालयाच्या आवारात मैला पाणी वाहिनी दुरुस्तीसाठी गेलेला ट्रक अचानक 25 फूट खड्डा पडून त्यामध्ये गेल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. ही घटना शुक्रवारी दुपारी 4:15 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. बेलबाग चौकाजवळच सिटी पोस्ट कार्यालय आहे. या परिसरात मैला पाणी वाहिन्यांबाबत तक्रारी आल्याने महापालिकेकडून संबंधित वाहिन्या दुरुस्तीचे काम सुरू होते. शुक्रवारी दुपारी 4:15 वाजण्याच्या सुमारास महापालिकेची मैला पाणी वाहिनी दुरुस्तीसाठी ठेकेदाराचा ट्रक व कामगार सिटी पोस्ट कार्यालयात पोहोचले. त्यांनी तेथील चेंबरमध्ये काम करण्यास सुरुवात केली. त्याचवेळी ट्रक थांबलेल्या ठिकाणीच जमीन खचली. काही वेळातच ट्रक खाली मोठा खड्डा तयार होऊन त्यामध्ये ट्रक जमिनीत खेचला गेला. ट्रकचा केबिनचा भाग वगळता संपूर्ण ट्रक जमिनीत गाडला गेला. चालकाने ट्रकमधून बाहेर उडी घेतल्याने त्याचा जीव वाचला. ट्रक खड्ड्यात गेल्यानंतर तेथे मोठ्या प्रमाणात पाणी साठू लागले. याबाबतची माहिती अग्निशामक दलास मिळाली. त्यानंतर काही वेळातच अग्निशामक दलाचे जवान तेथे दाखल झाले. त्यांनी खड्ड्यात अडकलेला ट्रक काढण्याचा प्रयत्न केला, अशी माहिती अग्निशामक दलाचे अधिकारी सुहास जाधव यांनी दिली. आणि तब्बल 4 तासांनी क्रेनच्या सहाय्याने खड्ड्याबाहेर काढण्यात आला ट्रक आणि दुचाकी. लक्ष्मी रोडवरील सिटी पोस्ट कार्यालयाच्या आवारात रस्त्यावर पुणे महापालिकेचा जो ट्रक आणि दुचाकी 40 फूट खोल खड्ड्यात पडल्याची घटना घडली. हीच घटना तब्बल 4 तासांच्या अथक प्रयत्नानंतर 2 क्रेनच्या मदतीने अग्निशामक दलाच्या अधिकाऱ्यांनी ट्रक आणि दुचाकी बाहेर काढली. या घटनास्थळी महापालिका आयुक्त राजेंद्र भोसले यांनी भेट दिली. त्यावेळी ते म्हणाले की लक्ष्मी रोडवरील सिटी पोस्ट या इमारतीच्या परिसरात दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास ड्रेनेज लाईन साफसफाई करण्यासाठी महापालिकेचा ट्रक आला होता. त्यावेळी ट्रक उभा असलेल्या जागचा भाग खचून ट्रक पूर्णपणे खड्ड्यात गेल्याची घटना घडली. त्यानंतर 2 क्रेनच्या मदतीने ट्रक आणि दुचाकी बाहेर काढण्यात यश आले. पण त्यानंतर खड्डा पडलेल्या भागाची पाहणी केल्यावर विहिरीच्या खुणा दिसत आहे. काही वर्षापूर्वी त्या जागेवर बांधकाम करून त्या ठिकाणी पेवर ब्लॉक बसविण्यात आले होते. आज त्याच जागेवर ट्रक थांबवण्यात आला होता आणि त्या ट्रकचे वजन अधिक असल्याने पेवर ब्लॉक खचले. त्यामुळे क्षणात ट्रक पूर्णपणे खड्ड्यामध्ये गेल्याची ही घटना घडल्याचे त्यांनी सांगितले आहे. अशाच काही महत्त्वाच्या बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.